विविध विकास कामाच्या भूमिपूजनाला उपस्थित असलेले ज्यांच्या सहकार्याने हे सगळे काम आम्हाला करता आले असे मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय संग्राम संग्रामभैयाजी जगताप अहमदनगर प्रभागामधल्या विकास काम आणणारे आमचे सगळे सक्षम नगरसेवक माननीय माझे मित्र निखिल भाऊ वारे माननीय सुनीलभाऊ त्र्यंबके माननीय बाळासाहेबजी पवार माननीय विनितजी पाऊलबुदे नगरसेविका माननीय वारेताई माननीय पवारताई माननीय एकनाथ ठिकारी काका माननीय गोपूजी रिक्षा फिरवतानी टाईम दिला होता चार वाजेचा काही आमच्या भगिनी तीन वाजता आल्या काही आमच्या भगिनी दोन वाजता आल्या काही भगिनी एक वाजता आल्या आपल्याला जी काही गैरसोय झाली असेल त्याबद्दल आम्ही सगळे आपल्याकडून माफी मागतो पाच मिनिटांमध्ये सगळं संपूया म्हणजे तुम्हाला अजून गैरसोय होणार नाही तातुरती करा ठीक आहे आता या तोफण्यावर आपण प्रत्येकाला चार किलो साखर आणि एक किलो डाळ देण्याचा उपक्रम हाती घेतलेला आहे याच काय करायचं आहे हे मी आपल्याला थोडक्यात सांगतो आपल्या जागा सोडू नका कुणी बरं गावा ग्राम घेतलेला आहे तो कशासाठी घेतला एक पाच मिनिटात मी सांगतो विनंती केली होती की दिवाळीला जर आम्हाला हे भेटलं असतं तर जास्त बरं झालं असतं आपण म्हणतो दिवाळीला तोंड गोड केलं पाहिजे आणि दिवाळीला साखरेचं वेगळं वे महत्व आहे पण दिवाळीचा उद्देश काय असतो आपण दिवाळी का साजरा करतो माझ्या माहितीत जे मी काय वाचन केलं मी काय फार वाचत नव्हतो आमदार साहेब पण जेव्हा माझ्यावर कोणी काही बोललं तर मी म्हटलं दिवाळीचं महत्व आपण शोधू दिवाळीचं महत्व एवढंच आहे की जेव्हा प्रभू श्रीराम आपला वनवास संपून अयोध्यामध्ये परत आले चौदा वर्षानंतर प्रभू श्रीराम अयोध्यामध्ये आल्यानंतर अयोध्या नगरीच्या लोकांनी प्रत्येक घराबाहेर दिवे लावले म्हणून त्याचं नाव दिवाळी पडलं मग त्याच्यामध्ये लोकांनी अनेक वर्षामध्ये फराकडे वाजायला सुरू केले लोक म्हटले मामाच्या घरी जावे तर दिवाळीलाच जायचं महिला म्हटल्या आम्हाला कारंज्या करायचे शंकरपाळे करायचे दिवाळीलाच करायचे मग त्याच्यामध्ये अनेक पुढाऱ्यांनी फराळाचे कार्यक्रम सुरू केले पण दिवाळीचा उद्देश प्रभू श्रीरामाच्या वनवासाला संपुष्टात आल्यानंतर जशी दिवाळी साजरा केली अयोध्या नगरीनी येत्या बावीस जानेवारीला आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या हस्ते अयोध्यामध्ये निर्माण झालेल्या भव्य प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये प्रभू श्रीराम परत एकदा वनवास संपून अयोध्यामध्ये येत आहे तरी ती दिवाळी आपल्याला साजरा करायची की ही डाळी आणि ही साखरेच्या माध्यमातून येत्या बावीस जानेवारीला दहा ते बारा वाजेपर्यंत नगर येथे स्थित राम मंदिरामध्ये प्रत्येक घरामधून दोन डाळीचे लाडू प्रभू श्रीरामाला नैवेद्य म्हणून प्रत्येक माता भगिनी तयार करायचे आहेत म्हणून ही साखर वाटतात <प्राँगा> आपल्या या राम मंदिरामध्ये माझी विनंती आहे सगळ्या नगरसेवकांना की आपण सगळ्यांनी तिथे कीर्तनाचं आयोजन करा आणि बारा वाजून दहा मिनिटांनी जेव्हा प्रभू श्रीरामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाईल तेव्हा हे सगळे नैवेद्याला आलेले लाडू या तुमच्या प्रभागामधल्या प्रत्येक शाळेच्या गोरगरीब विद्यार्थ्यांना प्रसाद म्हणून वाटून टाकायचे आहेत की प्रभू श्रीरामाचा जन्म दुपारी बारा वाजेचा आणि म्हणून हा उपक्रम हाती घेत असताना माझी सगळ्यांना विनंती आहे आता आम्ही सगळ्यांकडून तुमचे कुपणाचे फोटो घेतलेले आहेत म्हणजे आम्हाला माहिती झालंय की पिशव्या कोण घेऊन गेलेला आहे आता आम्ही ही यादी फोन नंबर सहित प्रत्येक नगरसेवकाला देऊ तुम्ही सगळेजण आपले कार्यकर्ते लावून एकवीस तारखेला संध्याकाळी प्रत्येकाच्या घरी जाऊन दोन लाडू मोदयचे आहेत आता ज्यांनी तयार केले त्यांच्या नावं पुढं तर फुली पडेल पण हुकले, जे हुकलेत जे राहतील त्यांच्या नावापुर खुना करून ती यादी माझ्याकडे द्या आणि मग ती जी यादी आहे ज्यांनी लाडू तयार केले नाहीत ती यादी घेऊन मी तुमच्याच या दश नगरच्या प्रभू श्रीरामाच्या मंदिरामध्ये येऊन ती यादी रामाच्या चरणीत ठेवून त्यांना सांगेल की हे रामा यांना मी डाळही दिली साखरही दिली पण या यादीवाल्यांकडून तुझ्यासाठी दोन लाडूसुद्धा झाले नाहीत तुला यांचं काय करायचं तू तुझ्या स्तरावर करू शकतो घरी गेल्यानंतर एक वाटी डाळ आणि एक वाटी साखर नैवेद्याच्या लाडूसाठी बाजूला काढून ठेवा बाकी तुम्हाला काय त्याचा वापर करायचा तुम्ही करू शकता हा उपक्रम येत्या बावीस जानेवारीला या नगर शहरातून प्रत्येक घरातून एक अभूतपूर्व दिवाळीचा सण हा आपल्याला सगळ्यांना साजरा करायचा आहे नुसतं लाडूच नाही पण एकवीस तारखेला रात्री सगळ्यांनी आपल्या घराबाहेर पंख्या लावायच्या भूतन भविष्य दिवाळी महाराष्ट्राला आपण दाखवायची आहे असं आपल्याला काम करायचं आहे आणि म्हणून आपण सगळे जर आलात माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे तीन ट्रक उभे आहेत एक दोन तीन पांढऱ्या कलरची पुरुषांसाठी आहे आणि दोन आमच्या महिलांसाठी आहेत बॅरिकेड लावलेत बॅरिकेडमध्ये लाईनीमध्ये उभे राहा टोकन द्या पिशवी घ्या